Pimpalgaon Nipani येथून येणाऱ्या धरणातून शेतकऱ्यांना पिकासाठी कालव्यामार्फत पाणी पुरवले जाते. शिवरा येथील शेतकऱ्यांनी गव्हाची पेरणी केली असून त्या पिकासाठी 7 वेळा पाण्याची आवश्यकता असते, परंतु शेतकऱ्यांना 5 वेळा पाणी आतापर्यंत मिळाले असून पाणी संपले असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. पिंपळगाव निपाणी येथील पाणी साठा संपल्यास शेतकऱ्यांना ब्राह्मणवाडा धरणाचं पाणी पुरवल्याचे आश्वासन कालवा निरीक्षक मनीषा कोयकर यांनी शेतकऱ्यांना दिले होते, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. पाणी केव्हा मिळणार याबाबत कालवा निरीक्षक मनीषा कोयकर यांना शेतकऱ्यांनी संपर्क केला असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे देऊन बोलण्यास टाळाटाळ केली. 2 दिवसात पाणी न मिळाल्यास गव्हाचे उत्पादन घटणार असल्याने याला जबाबदार कोण, असा प्रश्न आता शेतकरी करीत आहे. 1 महिन्यापासून पाणी मिळाले नसल्याने शेतकऱ्यांनी सांगितले.
पिंपळगाव तलाव बरी आम्हाला सात पाण्याची मॅडमनं हे सांगितली होती. त्यावेळेस आता आमच्या याला पाचच पाणी झालेले आहे. त्याच्यानंतर बुवा पाणीच नाही आहे. एक महिना झाला पाणी अजिबात नाही आहे. आमच्या गावाले कमीत कमी एकरी 25,000 रुपये खर्च येऊन राहिला. त्यामुळे मग आता आमची पाणी बुवा कमीत कमी 50% 25% सुटण्याच्या आत गव्हाची पिकी 25% होण्याच्या आत होण्याची शक्यता आहे. तरी आता आम्ही कसं करावं बुवा, काय करावं, आम्हाला पाणीच नाही आहे. एक महिना झाला पाणी.
कर्ज काढून आम्ही गव्हाची पेरणी केली व त्यातही पाण्याअभावी गहू बारीक होत असल्याने उत्पादन घटणार, त्यामुळे शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले.
शिवरा गावातील 5व्या गेटवर सगळ्या कास्तकारांचे गहू म्हणजे पूर्ण वाळून राहिले. आता यांनी पाटबंधारे विभागाने काहीतरी दखल घेतली पाहिजे, नाही तर आम्ही याच्यापुढे पाटबंधारे विभागाच्या ऑफिसवर जाऊन तीव्र आंदोलन करण्याची आमची फुल तयारी चालू आहे. कारण की आमचे गहू पूर्ण वाया गेलेले आहे. कोणाकोणा 20-20 25-25 हजार रुपये वावरायला लावले एका एका एकराले म्हणा, तरी पाण्याचा थेंब नाही आहे. लहान धरण आटलेलं आहे. आम्ही साहेबांना, वरिष्ठ साहेबांना विनंती केली की तुम्ही आम्हाला साखळीचं पाणी द्या. एक दिवस पाणी नाही सोडलं, गहू पूर्ण वाढून राहिले. म्हणून आम्ही आता आमच्या आंदोलनाच्या तयारीत लागलो. 2 दिवसातनी जर पाण्याची व्यवस्था नाही केली तर आम्ही सगळं पूर्ण 68 कास्तकार आहोत इथे, एवढेच्या एवढे आम्ही आंदोलनाच्या तयारीतनी लागलेलो आहोत. पाटबंधारे विभागाने याची दखल घ्यावी, नाहीतर आम्ही पूर्ण मेलो, नाहीतर कोणी कोणी तर आत्महत्या करायच्या तयारीत नाही आहेत. आता कसं करावं, काय करावं, म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.
2 दिवसात पाणी न मिळाल्यास पाटबंधारे कार्यालयात जाऊन तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
आहे की आमचा जे गहू आहे हे पिंपळगाव तलावावर गहू आहे, आणि आम्हाला असं आमच्यापासून अशी डिमांड घेतली आहे की 7 पाणी देण्याची त्यांची परमिशन आहे आम्हाला. आणि 5 पाण्यातनी यांनी तलाव आटून टाकला पूर्ण. आमचे 5 पाणी झालेले आहे. 5 पाण्याच्या नंतर गहू कसा होईल ते म्हणजे पूर्ण बारकावून राहिला गहू. आणि मॅडमला आम्ही फोन लावतो, मॅडम उचलत नाही. काय नाव आहे त्या मॅडमचं?
मनीषा कोरार
मनीषा कोयकर.
मनीषा
कोयेकर.
कोयकर.
कोहेकर नाव आहे त्यांचं. ते म्हणतात की आम्हाला शेतकऱ्यांना म्हणतात तुमच्याकडून जे काही होतात ते करू शकता तुम्ही. आम्ही काय करणार आहे? आमच्याकडून जर झालं असतं तर तुमच्याकडून डिमांड कशाला घेतली असते आम्ही? आम्हाला काय फरक पडून राहिला त्याचा? हां, आम्ही नाही पेरू यंदा गहू, पण आता हे नुकसान भरपाई द्यायची शक्ती आहे का द्यायची आहेत नाही? हां, त्याच्यानं आमच्यावर आता फाशी घ्यायची पाळी आलेली आहे. काय करायचं आहे आम्ही समजून नाही राहिला आता. आणि त्या मॅडमनं तिकडं गुजारिश केली तर तिकडं म्हणते आम्हाला गेटवर हे उभे राहा. हे फुकटचे पगार घेतात काय? हां, यांना पगार कशाचे आहे? हां, आणि आम्हाला म्हणणं आम्हाला सांगू शकते ना ते का आम्ही पगार आम्हाला द्या, पगार आम्ही करतो आमची वलीत, आमच्या गव्हाचं वलीत आम्ही करतो. कारण आमचं नुकसान होऊन राहिला, तर ह्या नुकसान भरपाई कोण देणार? नाही तर एकमेक आत्महत्या करायची पाळी आली आहे शेतकऱ्यावर. आता हे लोकांचं कर्ज काढून हे गहू पेरतात लोकाचे, मग त्यानं बट्यानं गहू करतात. हे काय करणार आता? समस्या आमची सुलझा. या 2 दिवसात जर पाणी नाही आलं तर आमचा गव्हाचा धिंगाणा लागू शकते.
संदेश ढोके, Vidarbha news, Pimpalgaon Nipani.